नमस्कार मित्रांनो, नवक्रांतीमध्ये मी नवनाथ देठे आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आपल्या एक नवीन प्रोडक्ट आपण आपल्या भेटीसाठी आणलेला आहे आणि हा प्रोडक्ट किसान क्राफ्ट कंपनीचा प्रोडक्ट प्लस ह्याच्यासोबत तीनशे अठ्ठावीस फूट पाईप आणि या याचा सगळा व्हिडिओ आणि यासोबत काय काय आपण देतोय याची सगळी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण शेतकरी बांधवांना देणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला सर्वप्रथम सांगायचं म्हणजे ही जी पाईप आहे ना मित्रांनो, ही पाईप एकदम चांगल्या क्वालिटीची, वजनाला हलकी आणि सहजगत्या वापरता येण्याजोगी ही पाईप आहे. मित्रांनो, बरेच शेतकरी बांधवांना ही पाईप पाहिल्यावर वाटतं की एवढी छोटी पाईप कशी काय असेल, तर मित्रांनो ही पाईप छोटी नाही, ही पाईपची क्वालिटी जबरदस्त आहे. आज मी तुम्हाला बघा इकडे या, अशी मी तुम्हाला पिरगळून दाखवतो बघा. हे बघा बघा काय होतंय का मला सांगा. ह्या पाईपला किती जरी मी अशी पिरगळली तर ही तुटत नाही मित्रांनो, आहे अशी पाईप होती बघा, आहे का, आहे अशी पाईप झालेली. तर हे जी स्ट्रेंथ आहे ते वर्जिन मटेरियलपासून बनवलेली ही पाईप आहे आणि तीनशे अठ्ठावीस फूट पाईप आहे ही. आता ही जी एक ऑफर आपण लॉन्च केलेली आहे त्या ऑफरची पण माहिती मी तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, त्याला मी सांगणार आहे. मित्रांनो, ही बंडल जो आहे ना, हा बंडल हा बंडल आहे तीनशे अठ्ठावीस फुटाचा. एका ठिकाणावरून मशीन ठेवल्यानंतर तीनशे अठ्ठावीस फुटापर्यंत तुम्ही या बाजूला आणि तुमच्या दुसऱ्या बाजूला तीनशे अठ्ठावीस फूट तुम्ही जर रान फवारू शकता. पाठीवर घेण्याची गरज नाही. एका जाग्याला ठेवून एक बॅरल करायचा आणि त्या बॅरलमध्ये औषध करायचं आणि त्या औषधामध्ये ह्याच्यामधील जी काय फुटबॉल पाईप आहे, आता मी तुम्हाला फुटबॉल पाईप दाखवतो. अगोदर तुम्हाला ह्या पाईपबद्दल मी माहिती दिली, तर अजून ह्या पाईपबद्दल सांगायचं म्हटलं तर ही पाईप तुम्हाला मार्केटमध्ये कुठंही भेटत नाही. त्याचं एक असं वैशिष्ट्य आहे की स्पेशली डिझाईन आम्ही करून खास शेतकरी बांधवांसाठी अग्रहस्त कमी रेटमध्ये आणि चांगल्या क्वालिटीची पाईप आपण हे बनवून एका स्पेशल कंपनीकडून घेतलेले आहे मित्रांनो. आता बघा, बऱ्याच मार्केटमध्ये तुम्हाला हे इंजेक्टर भेटत असतील, परंतु ते इंजेक्टर कोटलं दोन हजार रुपयाचे असतील, कोणी एकोणीसशे रुपयाचे असतील, परंतु ह्या इंजेक्टरचं वैशिष्ट्य म्हणजे ही इंजेक्टरमध्ये असणारी मोटर आणि बॅटरी. तर मित्रांनो, ह्याची जी बॅटरी आहे ती अगोदर तुम्हाला सांगतो की हेवी ड्युटी तीन पॉईंट चार के जीची ह्याला बॅटरी वापरलेली आहे, म्हणजे high pressure battery, quality battery आणि त्यानंतर स्ट्रेंथ म्हणजे बॅटरीची टिकण्याची क्षमता चारशे लिटर पाणी काढतं बघा ही बॅटरी.
हे तुम्हाला युजर मॅन्युअल दिलेलं आहे, ह्याला आपण माहिती पत्रक म्हणतो. आता बऱ्याच लोकांना प्रश्न असेल की व्हिडिओ पाहून ही सगळी माहिती बघितली पण आम्हाला डेमो दाखवा, तर डेमोचे सुद्धा व्हिडिओ आमच्या ह्या यूट्यूब चॅनलवर आहेत. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो की ही युजर मॅन्युअल आहे. अगोदर व्हिडिओ सविस्तर पहा. तीनशे अठ्ठावीस फूट पाईप आहे मित्रांनो, ही तीनशे अठ्ठावीस फूट म्हणजे सहाशे फूट अंतर तर कवर शंभर टक्के तुमचं करतंय. आता हा जो फुटवाल आहे, हा फुटवाल म्हणजे काय जाळी असते की ह्याच्यातून घाण कचरा ह्या मशीनमध्ये जाऊ नये यासाठी. आता इथं आपण ठेवूया ही. तर त्यानंतर ही पाईप आहे, ह्याला इनलेट पाईप म्हणू आपण, म्हणजे येणारं पाणी, बॅरलमधून येणारं पाणी आहे. तर ती ही पाईप चांगल्या हेवी क्वालिटीची पाईप आपण ह्या मशीनसोबत दिलेली आहे. त्याचबरोबर चार्जर दिलेला आहे, वन पॉईंट सेवन अँपिअरचा चार्जर आहे आणि एक नंबर क्वालिटीचा चार्जर आहे मित्रांनो. त्याचबरोबर काही बाकीचं छोटे छोटे टूलकिट आहे, ब्रासचं निप्पल आहे, हे सगळं तुम्हाला ह्याच्यामध्ये आपण दिलेलं आहे. आता आपण प्रत्यक्ष मशीन काढूया. तर मशीन जर काढली आपण बाहेर मार्केटमध्ये, हे सॉरी टेबलवर, तर मार्केटमध्ये तुम्हाला सगळ्या मशीनी भेटतील, परंतु या क्वालिटीची machine Navkranti agro agency, Reliance petrol पंपाच्या समोर, मेकॅनिकल लाईन, पंढरपूर या ठिकाणी भेटेल. बरेच शेतकरी बांधव म्हणत असतील की आपल्याला सुट्टी मशीन पाहिजे, तर मित्रांनो आपल्याकडे सुट्टी मशीन भेटत नाही. तर पाहिजे असेल तर तुम्हाला दुसऱ्या क्वालिटीची, कारण सुट्टी मशीन ज्यावेळेस आपण घेतो ना तर त्यावेळेस त्याची जी काय पॉवर आहे, कॅपॅसिटी आहे ती कमी असते. आणि आपण जी ही जुगाड बनवलेलं असतं तीनशे अठ्ठावीस फूट चालणारी मशीन आपण कंपनीला मागवून घेतलेली असते आणि म्हणूनसाठी तीनशे अठ्ठावीस फूट चालणारी मशीन सोबत पाईप, सोबत चार्जर, सोबत तुम्हाला ही सगळी मश अवजार, ही सगळी साहित्य तुम्हाला देत असतो मित्रांनो. आता सर्वप्रथम तुम्हाला सांगतो की मशीनचं वैशिष्ट्य. आता बघा, ह्या मशीनला खाली आतमध्ये बॅटरी आहे, वर दोन मोटर आहेत, त्यानंतर इथं दोन बटन दिलेले आहेत. हे एक बटन हिरवा आहे, एक लाल आहे, कारण एका मोटरचं एक बटन आहे, दुसऱ्या मोटरचं दुसरं बटन आहे. तर ह्याच्यामध्ये दोन मोटर आहेत, तुम्ही एक बटन पण चालू केलं तर एक मोटर चालू होईल, दोन मोटर चालू करायचे असले तर दुसरं बटन दाबावं लागेल. इथं चार्जिंग सॉकेट दिलेलं आहे. आता तुम्हाला सांगतो की हा जो गन आहे हा पण तुम्हाला सांगतो एक नंबर क्वालिटीचा गन आहे, फवारणी यंत्र. त्यानंतर हा जो गन आहे स्टीलचा आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कोराजिन नावाचं जे औषध आहे, भारी औषध, असं काही कंपनीचं मी कुठलं नाव नाही घेऊ शकत, परंतु भारी औषध जर आपल्याला वापरायचं असेल आणि कमी पाण्यामध्ये त्या औषधाची बचत व्हावी असा जर आपला उद्देश असेल तर तुम्हाला हा गन एक नंबर आहे मित्रांनो. तर हा पण गन आपण शेतकरी बांधवांना देत असतो. त्याचबरोबर हे जे निप्पल आहेत बघा, तर हे ह्या पाईपला अटॅच होणारे निप्पल आहेत. हे brass nipple, P V C P V C nipple आणि हे असे निप्पल आहेत. तर हे जॉयनर आहे. तर ही सगळी जी कॉस्टिंग आहे मित्रांनो, ऑफरची वेळ आलेली आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. आणि ऑफर अशी आपण काढलेली आहे की शेतकरी बांधवांसाठी बऱ्याच वेळा पाठीचा पंप घेऊन पाठीचा त्रास होतो आणि जे वयस्क शेतकरी बांधव आहेत ज्यांना पाठीचा त्रास आहे अशा शेतकरी बांधवांसाठी काय होतं की त्यांना एक असं जुगाड पाहिजे असतं की एका जागेला ठेवून एस टी पी सारखं आपण फवारू शकतो का? तर निश्चितपणानं हो, निश्चितपणानं तुम्ही फवारू शकता. तर कसं फवारायचं, तर या ठिकाणी बॅरल ठेवायचा. तर मित्रांनो तर मित्रांनो जाता जाता अजून आपण एक थोडं माहिती तुम्हाला देतो की Navkranti AGRO एजन्सी पंढरपूरमध्ये आपण जी काय एक मशीन असे उपलब्ध केलेलं आहे की तीनशे अठ्ठावीस फूट पाईप आणि मशीन, पाठीवर कुठलाही पंप घ्यायची गरज नाही आणि जाग्याला ठेवून, असा उदाहरणार्थ बॅरल आहे, ह्या बॅरलवर तुम्ही जर मशीन अशी ठेवली तर ह्याला फुटबॉल जर तुम्ही लावला तर तुम्ही ह्या बॅरलमध्ये पाणी भरून तुम्ही फवारू शकता. तीनशे अठ्ठावीस फूट या बाजूला आणि तीनशे अठ्ठावीस फूट या बाजूला. ह्याच्यासोबत काय काय येतं मित्रांनो, तर ऑफर पण आता या ठिकाणी मी तुम्हाला सांगत आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा, कारण शेतकरी बांधवांसाठी Navkranti AGRO agency Reliance petrol पंपाच्या समोर मेकॅनिकल लाईन पंढरपूर आपल्यासाठी घेऊन आलेला आहे किसान क्राफ्ट कंपनीचा एक इंजेक्टर, त्याला आपण फवारणी यंत्र म्हणू. आणि हे फवारणी यंत्र प्लस तीनशे अठ्ठावीस फूट पाईप आपल्याला चालणारं, कारण ह्या मशीनमध्ये सुद्धा दोन तीन मॉडेल आहेत. हे टॉप मॉडेल आहे, थ्री पॉईंट फोर के जीचं बॅटरी आहे आणि दोन मोटर आहेत. तर ह्याच्यामध्ये मॉडेलमध्ये तुम्हाला सांगतो की तीनशे अठ्ठावीस फूट चालणारं ए ग्रेड मॉडेल तुम्हाला या ठिकाणी आपण देत आहोत. त्याचबरोबर तीनशे अठ्ठावीस फूट पाईप, चार्जर, त्यानंतर हे मूठ आहे, त्यानंतर हे सगळे सॉकेट आहेत, निप्पल आहे, गन आहे. ही गन आहे मित्रांनो, कमी पाण्यामध्ये जास्त क्षेत्र फवारण्यासाठी पाईप आहे. तर अशा पद्धतीनं ही सगळं जुगाड तुम्हाला सांगतो की सहा हजार रुपये किमतीची ही संपूर्ण वस्तू आहे. पाईप असेल, इंजेक्टर असेल आणि हे सगळं तुम्हाला एका जागेवरून फवारण्यासाठी एक नंबर उपयोगाचं असणारं हे मशीन फक्त आणि फक्त पाच हजार पाचशे रुपयाला आपण तुम्हाला घरपोच देत आहोत मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद. तर मित्रांनो तुम्हाला डेमो पाहिजे असेल तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला डेमो निश्चितपणानं पाहायला भेटेल आणि तो आम्ही शेतामध्ये जाऊन डेमो करून दाखवणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.